जय बजरंग. हा मग काय करता माझ्या कुस्तीच?
अजून तुला लई तयारी करावी लागेल.
आणि मेहनत तर करतोच आहे की, पण जरा कुस्तीची भीती जावी म्हणून तुमच्या मागे तगादा लावला.
ठीक आहे, मग असं कर, आज तू या पोरांच्या बरोबर कुस्ती कर, मी जरा गावात जाऊन येतो.
या पोरांच्या बरोबर एका जोड आहे का मला?
होय.
माझ्या बाजूला लहान आहे ती.
अरे सराव तर ह्यांच्या बरोबर कुस्ती कर, मग बघू की चांगली जोड तुला.
बर
ए पोरांनो, एक एक जण होऊन भैरू बरोबर खेळा बघू.
या एकाकडे उतरा माझ्या बरोबर बघतो. चल आपण लढ माझ्या बरोबर, आता आसमान दाखवतो. जय बजरंग. चल ये, लढ माझ्या बरोबर. चल लढ लढ माझ्या बरोबर लढ.
अरे बायरो,
चल बाहेर ये,
चल भैरू ये,
चल ये पुढे.
चल भैर्या, चल ये पुढं.
उस्ताद नको, उस्ताद नको, मी
काय लवकर परत आलास?
मी लवकर येईल नाही तर उशिरा येईल. तुला काय करायचंय?
अरे पण एवढं तापायला काय झालं?
झालं गाढवाला रेडको झालं. मला पाडते एवढी एवढी पोरं मला पाडते. मला माहिती तू इथं दबा धरून बसलायस ते पालिवानी. मी पैलवान होणार नाही म्हणल्यावर रातचा खाली येणार आहेस, माझा नरड दाबणार आहे. तुझा चांगला बंदोबस्त करतो, थांब. आता ये, कसा रातचा बाहेर येतोस ते मी पण बघतो. तुझाच पोरगा आहे मी पण.
कसा बसलाय तिथं आता? हा, मला आयडिया आधी सुचायला पाहिजे होती रे, तुला तिथंच ठेवला असता. बस आता इथं. हा, का तुला बाहेर काढणार? बस. आजा आजा आबा आजा, आता कसं आजा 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 आबा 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 आबा.
तुला काय वाटलं, माझा फोटो कणगीत ठेवला म्हणजे मला बाहेर येता यायचं नाही? अरे किती झालं तरी तुझा बाप आहे मी, तुझं बारसं जेवलोय.
अरे मी पण तुझं तेरावं जेवलोय.
उलटून बोलतो, घराला मातीत घालायला निघालायस ना हो, त्याच्या अगोदर तुला मातीत जावं लागेल.
हे बघ आबा, मी कुस्ती खेळलो तरी बी मीच मातीत जाणार आहे. अरे एवढी एवढी पोरं रे मला पट्टाटा पाडत्यात. तूच पडायचा वारसा ठेवून गेलास ना, एक पर कुस्ती मी जिंकणार नाही, तुझा शाप मला भावणार आहे.
तरी बी तुला खेळावंच लागेल, एक कुस्ती जितस्तवर खेळावं लागेल.
हे बघ आबा, हे तुझं लय होत आहे, लय होत आहे, हे मला जमणार नाही.
जमणार नाही.
नाही
कसं जमणार नाही ते मी बघतो. चल ये.
चल ये आबा. आबा पडशील, आबा पडशील, मी जबाबदार नाही. आबा पडशील.
रोट ओट आता हे माझ्यावर.
आबा माझा जीव काढतोस तू. I I I I नको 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 आबा आबा आबा, माझा विचार बदलला, माझा विचार बदलला.
आता कसं वाटतंय? का दाबू मानगुट अशीच?
मी पैलवान होतो, मी मातीत जातो नाही, मी तालमीत जातो.
हा हा
मी आपल्या घराण्याचं नाव मोठं करतो.
आई शपथ,
अगदी आई शपथ, त्या काळू उस्तादाची शपथ, तुझी शपथ. बाबा तुला शपथ आहे, तू आता जा बाबा.
मला रातभर कणगीत ठेवलं त्या उंदरा संकट, लय त्रास आला मला. तुला शरम नाही वाटली?
चुकलो बाबा,
अगोदर माझा फोटो काढून जागच्या जागी ठेव.
ते आता सकाळी ठेव.
सकाळी नाही, आत्ताच्या आत्ता मी गेल्यावर.
पण आता जातो का तू? हं? जा, धोतर तेवढं खाली करून जा.
बर बर.
तिकडं उंदर आहेत रे देवा. हे बघा आबा, बस बाबा बस. आता तरी सुखाने झोपू देत मला.
हा चहा घ्या, मी भैरूला उठवते.
हा हा,
भैरू, ए भैरू, अरे उठ की.
आई आई मी मी
आलं माझ्या ध्यानात. रातभर विचार केला असेल आणि पुन्हा तालमीत जायचं ठरवलं असेल.
तुला कसं कळलं?
तुझी सवयच आहे ती. वैतागलास की रातभर विचार करतोस आणि सकाळच्याला बदलतोस. चल उठ,
आई तू म्हणजे आधी कायच्या काय मनकवडी आहे बघ.
चल. गणपा काका आलाय. होय होय,
गणपा काका आलाय एवढे सकाळी? काय हनुमान जन्माला आला म्हणायचा काय?
चल.
गणपा काका काका
लई जोर मारलायस म्हणा.
हाय हाय हाय, कसा जोर आहे थोडासा.
अरे तसा जोर काय, तालीम धरली आहेस म्हणा. ऐकून लई बरं वाटलं. अरे गोदा वहिनीने लई हाल भोगल्या.
होय
तू कुस्ती करायला लागला की तिची काळजी मिटली.
होय.
मोठ्या कुस्त्या करणार ना हो? मोठ्या कुस्त्या.
आता बघतो कशी काय जोड मिळते त्याच्यावरती आहे ना.
अरे जोर काय, तुझ्या थोरल्या भावानं नाव घालवलं, तू कमावतोयस हे ऐकून लई बरं वाटलं.
बर, पर आज एकाएकी येणं कसं काय?
अरे पुण्याला जाणार होतो, घरात सोबतीला कोण नाही.
हा बर,
तुझी काकू म्हणली भैरवला आणून ठेवायचं. अरे तुला बी चार दिवस हवा पालट होईल.
आलो असतो पर
अरे जा की चार दिवस, आल्या गेल्या बिगर माया लागत नाही.
ते खरं आहे, पण माझे ते मेहनतीच
अरे मी सांगन उस्तादाला, जा तू.
नक्की.
हा हो.
चांगला चला
या काकून शेंगदाणा गुळ पाठवलं तुझ्याकरता.
केव्हा जाणार आहे?
उद्या जायचं म्हणतात.
बर.
पण खरंच तुला शिरा ना ग?
नाही नाही, अजिबात नको बाई.
हा
बा अन्नदाता सुखी.
हम्म मग हे दूध तरी घे. उस्तादाने दूध तरी घ्यायला सांगितलंय ना व?
काय फक्त दूधच प्यायला सांगितलंय तर.
हम्म.
वा
पी.
राम राम गणपत सेठ. राम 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 राम. काय येणं केलात?
तुम्हालाच भेटायला आलो होतो.
मला भेटायला? बसा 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 बसा. हा आता बोला.
तुमचा पुतण्या आलाय म्हणा.
होय आलाय, मग काय त्याच?
आता एवढा मोठा पैलवान गावात आल्यावर त्याची गाठभेट व्हावी असं वाटणारच की.
हा
आम्ही बी समती गावच्या तालमीत जातोय.
असं मग झकास आहे बघा.
तुमच्या पुतण्या संग थोडं खेळायला मिळालं तर फायदाच होईल आमचा.
होय असं होय. आता बोलितो त्याला, भैरू ए भैरू भैरू ये.
काय रे काका
अरे बसा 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 बसा.
असं का करताय?
सवय आहे त्याला. गावातल्या तालमीतली पोरं
हरवला असं का?
तुला भेटायला आलीत.
मी काय केले
अरे एवढा मोठा पैलवान गावात आला, त्याला भेटायची रीत आहे यांची.
असं का? राम राम.
ते तर झालं, गणपाशेटला आम्ही असं म्हणतो जरा तुमच्या संग आम्हाला खेळायला मिळालं तर बरं होईल.
हा काय ते?
म्हणजे आम्हा सगळ्यांची सराव होईल.
अरे तुम्ही लागा तयारीला, तो खेळल तुमच्या संघ.
नाही नाही काका नाही, अरे मला अजिबात खेळता यायचं नाही. पण का तू इकडे ये सायडिंगला, तुला सांगतो.
त्या बाहेर कसले एक एक रेडे आहेत. इकडे ये. मला अजाबात खेळता यायचं नाही. काय कसं सांगू तुला, मी लंगोट घरी विसरून आलोय.
अरे मी तुला दहा लंगोट देतो की.
अजाबात नाही, दुसऱ्याच्या लंगोटावर कुस्ती खेळायची नाही. अरे मी आबाच्या फोटोवर शपथ खाल्लेली आहे.
कसली?
हीच की कुस्ती करील तर स्वतःच्या लंगोटावर करील, दुसऱ्याच्या लंगोटाला हात लावणार नाही. आणि माझा लंगोट काय साधा आहे काय? हा शकुनाचा लंगोट आहे.
म्हातारा
आता आयडिया आहे, तू त्यांना सांग. हा काका मी आला, आईला विसरलोच होतो मी.
मी आहे की जिवंत.
तू असं कर, त्यांना सांग म्हणा मामा मी आला. मामाचं सुद्धा काही इज्जत का खेळता येत नाही.
बरोबर, सुतकात खेळायचं नाही. I डोक डोक I डोक आहे.
ऐक ना, हा तू लढ पुढं, मी माग कपडे सांभाळतो.
अरे पोराहो, तुमच्या संग खेळायला भैरूला लई आनंद झाला असता बघा. पण झालं काय, त्याचा मामा गमावला, दहा दिवस झालं. तेव्हा मी म्हणलं बाबा सुतकात खेळू नको.
आता सुतकच आहे म्हणल्यानंतर काही इलाज नाही. नाही मग चला रे, चलतो आम्ही.
अगदी बरोबर.
बर, म्हणजे पुन्हा येईल तेव्हा कळेल तो. हा बरं, मग मी आता येतो बरं का.
काम झाल्याबरोबर लगेच परत या बघा.
आता काम संपल्यावर मला तिथं कोण ठेवणार आहे? आणि भैरू आहे की इथं?
हा
होय
हा भैरू सांभाळ बरं.
आलो, काकाला पोचवून येतो.
होय, लवकर ये.
होय होय.